कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईतील कांदिवली येथे हॅथवे साईस्टार केबल नेटवर्कच्या वतीने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात सुरू आहे. गेली 25 वर्षे सामाजिक प्रबोधन आणि बांधिलकी जपत हा उत्सव उत्साहात साजरा केला जात आहे. या गणेशोत्सवाचे प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब, उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम आणि युवा उद्योजक अनिकेत कदम यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उत्सवाला मुंबईकरांचा आणि कोकणकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उत्सवाच्या सुरुवातीपासूनच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी श्री गणेशाचे दर्शन घेतले आहे. यामध्ये मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे, भाजपा आमदार प्रवीण दरेकर, विभाग प्रमुख विनोद घोसाळकर, माजी आमदार विलास पोतनीस यांच्यासारख्या अनेक नामांकित नेत्यांचा समावेश आहे. आयोजक सदानंद कदम आणि अनिकेत कदम यांनी उपस्थित मान्यवरांचे आदरपूर्वक स्वागत करत सत्कार केला. यावर्षी उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिरांची आकर्षक कलाकृती साकारण्यात आलेली आहे, जी भाविकांचे मन मोहून घेत आहे. केवळ मुंबईच नव्हे तर कोकणातूनही लाखो भाविक या उत्सवाला भेटी देत आहेत. सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या या अनोख्या गणेशोत्सवात आपणही सहभागी व्हावे असे आवाहन नितीन केणी, शंकर नायर तसेच प्रमुख आयोजक अध्यक्ष रामदास मुरकुटे, अनिकेत कदम, ओजस केणी, आकाश नायर तसेच मंगेश कदम, परेश शेट्टी, अशोक शिंदे, मनोहर कदम यांच्यासह पदाधिकारी यांनी केले आहे.